नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai baba ritayer hot आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शुभा मात्र होळीमध्ये हात घालून शकुनाचा नारळ वाचवते. त्यानंतर मात्र तिच्या हाताला खूप लागलेलं असतं आणि स्वीटीला मात्र फार त्रास होतो आणि ती खरं बोलण्याचा प्रयत्न करते की सीमाने मात्र हे केलेलं आहे, परंतु आता सीमा मात्र तिला हे बोलूच देत नाही की तिने टाकायला सांगितला होता नारळ. त्यानंतर मात्र आता लगेचच शुभाच्या हे सगळं लक्षात येत असतं, परंतु शुभा मात्र आता सीमाला मोठेपणा देत सांगत असते की तुला माहीत नाही घरातली मोठी सून काय काय करत असते, ती घराच्या हितासाठी सगळं काही करत असते. आणि आता गोड बोलून मात्र सगळं काही टोमणे ती सीमाला मारत असते आणि त्यामुळे सीमाला स्वतःची लाज वाटते. दुसरीकडे मात्र आता शुभा यशवंतला म्हणत असते, काय विचार केला होता आपल्या सगळ्या फॅमिलीसोबत इथे येऊन होळी छान साजरी करायची, सगळे आपल्या घरातले रुसवे फुगवे या होळीमध्ये जातील. तर तेव्हा मात्र यशवंत म्हणतो, कदाचित ही सुरुवात असेल आणि आपलं घरसुद्धा वाचेल असं मला वाटतं आहे. दुसरीकडे मात्र बिल्डरचा माणूस आता मकरंदला भेटतो आणि तो म्हणतो, साहेब मी तुमच्या कामाचा माणूस आहे, मला माहिती आहे तुम्हाला ऑस्ट्रेलियाला जायचं आहे, त्यामुळे तुम्ही या पेपरवर फक्त तुमच्या आईबाबांची सही आणा, बाकी मी सगळं बघून घेतो. आणि त्यानंतर मात्र आता मकरंद त्याचं ऐकेल का हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.